मागील वर्षी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सिंधुदुर्गातील मालवणच्या राजकोट येथील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे उद्घाटन झाले. त्यानंतर अवघ्या आठ महिन्यात हा पुतळा कोसळल्याने देशभरात शिवप्रेमींतर्फे संताप व्यक्त करण्यात येत आहे. क्रांती चौक परिसरात महाविकास आघाडीतर्फे सरकारचा निषेध करीत जोडे मारो आंदोलन करण्यात आले असून विद्यमान सरकारच्या विरोधात अनेक घोषणांनी परिसर दणाणून गेला.
ड्रोन ते असं म्हणताय.
ते ढोंगी आहेत. आज आठवडा झाला त्याच्यानंतर यांना जाग आली आणि कशाचं शंभर वेळा यांना काही घेणं देणं नाही, यांना नुसतं राजकारण राजकारण राजकारण. खरं प्रेम हे आम्ही या ठिकाणी दाखवलं. फ्रॉम व्हेरी फर्स्ट डे आमची महाविकास आघाडी रस्त्यावर आहे. छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ त्यांचा अवमान जो झाला त्याच्या विरोधात आम्ही पहिल्या दिवसापासून रस्त्यावर आहेत. आणि मला वाटतं हे आता हे आंदोलन यांचं आत्मक्लेश आंदोलन आहे, यांचं हे नुसतं देखावा आहे. हे आमचे सांगतील महानगर प्रमुख, त्यांनी त्यांना सुद्धा विचारा, त्यांनी हे आयोजन
महायुतीला दुर्दैवाने Maharashtra ची पक्ष फोडून सत्ता मिळालेली आहे. सत्ताधाऱ्यांचं काम हे आहे की जर Maharashtra त कुठे एखादी दुर्घटना घडली तर त्याच्यावर ताबडतोबीने चौकशी करून कायद्यानुसार कार्यवाही करणं हे सत्ताधाऱ्याचं काम आहे. हे स्वतःचं काम सोडून देतात आणि दुसरेच उद्योग करतात, हा आम्हाला अनुभव आहे. आणि ह्यांना एवढंच विरोधात जायची घाई आहे, येत्या दोन महिन्यामध्ये निश्चितपणे त्यांना विरोधी पक्षात आम्ही टाकू.
नरेंद्र मोदी साहेबांनी पण माफी मागितलेली आहे पूर्ण.
नरेंद्र मोदींनी माफी मागितल्यावरही भारतीय जनता पक्ष आणि Maharashtra तलं सरकार सुधरत नाही. त्यांना अजूनही आपण चुकलोय याची जाणीव होत नाही. हे Maharashtra चं दुर्दैव आहे. त्यांना विरोधी पक्षात बसण्याची घाई झाली आहे. आम्ही निश्चितपणे दोन महिन्यात त्यांना विरोधी पक्षात बसवू.
ते म्हणताय का आता सध्याला राजकारण चालू आहे, महाविकास महावि महाविकास आघाडी राजकारण करते, छत्र छत्रपती संभाजी.
महाविकास आघाडी विरोधी पक्ष आहे. देशात राज्यात एखादी दुर्घटना घडली, एवढा मोठा शिवाजी महाराजांचा अपमान झाला, पुतळा कोसळतो, त्यात भ्रष्टाचार होतो, त्याची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करायची सोडून आंदोलनं कसली करतायत? हा दिखाऊपणा आहे. त्यांचे सर्वोच्च नेते माफी मागतायत म्हणजे चूक झाली ही मान्य आहे ना, मग ह्या लोकांना का मान्य नाही? या लोकांनी त्वरित राजीनामे देऊन निवडणुकीला सामोरे जावं आणि आंदोलन करायची एवढी घाई आहे, विरोधी विरोधात बसायची एवढी घाई आहे. निश्चितपणे दोन महिन्यामध्ये त्यांना आम्ही विरोधात बसू.
ही रिहर्सल.
आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल किंवा बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा महापुरुषाबद्दल कोणी राजकारण करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालेला आहे आणि ह्या सरकारच्या नाकर्ते भ्रष्टाचारामुळं याच्यामध्ये सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार केला आहे आणि ते भ्रष्टाचार केल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे. त्यांच्या बद्दल महाविकास आघाडीच्या वतीने आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार आदेशानुसार जोडे मारो आंदोलन छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू झालेलं आहे.
मुख्यमंत्री म्हणाले की मी शंभर वेळा माफी मागू शकतो, तुम्ही राजकारण करू नका.
असं हे भ्रष्टाचार करून माफी मागून चालणार नाही. महाराजांचा अपमान झालेला हे कोणी सहन करू शकत नाही.
या राज्यामध्ये मग बदलापूरची घटना असन, माल मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं आपण बघितलं असन, आठ महिन्यापूर्वी या देशाचे प्रधानमंत्री यांनी त्याचं उद्घाटन केलं होतं आणि तो पुतळा कोसळतो. आणि दुर्दैव की जे छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं सत्तेवर येतात आणि अशी दुर्दैवी घटना घडती. माझं महाआघाडीच्या महायुतीच्या सर्व नेत्यांना आव्हान आहे की आपण ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये ज्या घटना चालू आहे त्याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो.
हे महायुतीचे यांना राजकारणाची पडली आहे, समजलं ना? मोदींनी माफी माफी मागितली तरी पण ही जनता त्यांना माफ करणार नाही. त्यांनी चूक झालेली आहे, त्यांनी या आपला सी एम पदाचा राजीनामा द्यावा आणि राज्यपालांनी ते सरकार बरखास्त करण्यात यावे आणि हे निवडणुकीला समोर जावे.
फडणवीस पण आज शहरामध्ये तुम्ही या संदर्भामध्ये त्यांना निवेदन वगैरे काही देणार आहे?
कशाला द्यायचं त्याला? कोण आहे तो फडणवीस?
बरं,
अरे त्या अरे ते शामिल आहे ना याच्यामध्ये. हा, त्याला कशाला?
मुख्यमंत्री म्हणतात मी शंभर वेळा माफी माग मागू शकतो, पण आज तुमचं काय म्हणणं आहे?
हे बघा, त्यांची चूक झालेली आहे, त्यांनी पद राजीनामा द्यावं, खतम.
चालेल.